नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. नवीन सरकार आपल्या कापूस, सोयाबीन, कांदा, मका, गहू, तांदूळ आणि साखरेसंदर्भात कोणतं धोरण राबवतं याकडे शेतीमाल बाजाराचं लक्ष लागून आहे. कारण नवीन सरकार आलं की त्यांची धोरणं बदलतात आणि धोरणं बदलली की त्याचा आपल्या शेतीमाल बाजारावर परिणाम होत असतो. मग नवं सरकार आपल्या शेतीमाल संदर्भात कोणतं धोरण राबवतं आणि या धोरणांचा आपल्या देशातील बाजारावर आणि आंतरराष्ट्रीय बाजारावर कसा परिणाम होऊ शकतो याची चर्चा आतापासूनच बाजारात सुरू आहे. मग ही चर्चा नेमकी काय आहे याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आपण सुरुवात करूया आपल्या कापूस आणि सोयाबीनपासून. आता आपल्याला जर आठवत असेल तर सरकारनं गेल्या काही महिन्यांपासून निवडणुकीच्या काळामध्ये ग्राहकांची नाराजी नको म्हणून अनेक शेतीमालाचे भाव कमी राहण्यासाठी धोरणं आखली होती. त्यामध्ये आपलं सोयाबीन आहे, त्यानंतर कांदा आहे, त्यानंतर मका आहे, गहू, तांदूळ आहे आणि साखर आहे. आणि या धोरणांचा आपल्या शेतकऱ्यांना थेट फटका बसत आला. त्यातल्या त्यात आपल्या सोयाबीन उत्पादकांना तर हमीभावापेक्षा कमी भाव मिळाला होता आणि त्यात महत्त्वाचं कारण होतं ती दोन कारणं आहेत. एक तर आंतरराष्ट्रीय बाजारात भाव कमी झाले होते. या काळामध्ये आपल्या सरकारनं खाद्यतेल आयात शुल्कात वाढ करून आपल्या शेतकऱ्यांना दिलासा देणं आवश्यक होतं. पण खाद्यतेलाचे भाव निवडणुकीच्या काळामध्ये कमी राहावेत यासाठी आपल्या सरकारनं आयात शुल्क मोठ्या प्रमाणात कमी केलं होतं. आयात शुल्क केवळ 5.5% आणलं. त्यामुळे झालं असं की बाजारामध्ये सोयाबीन बाजारावर म्हणजे दरावर दबाव आला आणि शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा देखील कमी भाव मिळायला लागला. आता या परिस्थितीमध्ये खाद्यतेल आयात शुल्कात वाढ करावी अशी मागणी शेतकऱ्यांसह सगळ्या स्तरातून होत होती, पण सरकारनं याकडे दुर्लक्ष केलं. आता सरकारचा उद्देश साध्य झाला आहे, म्हणजेच निवडणुका संपलेल्या आहे. त्यामुळे आता नवीन सरकार शेतकऱ्यांच्या मागणीकडे गांभीर्यानं पाहण्याची शक्यता व्यक्त केली जाते. पण नेमकं सरकार हा मुद्दा आपल्या अजेंड्यावर आणणार का हे देखील पाहणं खूप महत्त्वाचं आहे. आता आपलं दुसरं महत्त्वाचं पीक आहे ते म्हणजे कापूस. आता यंदा कापूस उत्पादकांना अपेक्षेपेक्षा खूपच कमी भाव मिळाला. त्यातल्या त्या दुष्काळामुळे उत्पादन देखील कमी आल्याचं शेतकरी सांगतायत. पण असं असताना देखील गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये शेतकऱ्यांना भाव कमी मिळाला आणि त्यातल्या त्यात आंतरराष्ट्रीय बाजारात आपल्यापेक्षा भाव कमी असल्याचं सांगत उद्योगांकडून कापसावरचं 11% आयात शुल्क काढण्याची मागणी केली जाते. पण सरकारनं गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेली ही मागणी धुडकावून लावलेली आहे आणि नवीन सरकार देखील ही मागणी मान्य करेल असं दिसत नाही. म्हणजेच 11% आयात शुल्क कमी करेल अशी शक्यता खूपच कमी आहे. आता आपलं पुढचं पीक आहे ते म्हणजे कांदा. आता कांद्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर सरकारनं कांदा उत्पादकांना यंदा देशोधडी लावण्याचंच काम केलं होतं. एकतर दुष्काळामुळे कमी झालेलं उत्पादन, वाढत्या उन्हामुळं कांद्याचं होणारं नुकसान या अडचणीमध्ये शेतकरी सापडला होता. सरकारनं निवडणुकीच्या काळामध्ये ग्राहकांना स्वस्त कांदा मिळावा यासाठी कांदा निर्यात बंदी केली होती. आता शेतकऱ्यांची नाराजी वाढल्यानंतर आणि कांदा उत्पादक पट्ट्यामध्ये मतदान आल्यानंतर सरकारनं निर्यात बंदी उठवली. पण निर्यात बंदी उठवताना सरकारनं $550 प्रतिटन किमान निर्यात मूल्य आणि 40% निर्यात शुल्क लागू केलं होतं. त्यामुळं झालं असं की आयातदार देशांमध्ये भारताचा कांदा किमान 80 रुपये प्रति किलोने मिळत होता. पण दुसरीकडे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कांद्याचे भाव कमी झाले. त्यामुळं झालं असं की भारताचा महाग कांदा कुणी घ्यायला तयार नव्हतं. म्हणजेच भारतातून होणारे निर्यात ही कमी झाली होती.
त्यामुळे देशातच कांदा राहून कांद्याचे भाव दबावातच होते. आता सरकारचा उद्देश साध्य झाला, म्हणजेच निवडणुका संपलेल्या आहेत. ग्राहकांची नाराजी देखील सरकारवर तेवढी आली नाही, कारण कांदा स्वस्त होता. मग आता नवं सरकार की जेव्हा निवडणुका संपलेल्या असतील तेव्हा सरकार $550 प्रतिटन असलेलं किमान निर्यात मूल्य आणि 40% निर्यात शुल्क काढेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. पण निर्यातदारांच्या मते सरकारनं $550 प्रतिटन असलेलं किमान निर्यात मूल्य कायम ठेवलं आणि 40% निर्यात शुल्क काढलं तरी निर्यातीला चांगला आधार मिळू शकतो. जर कांद्याची निर्यात वाढली तर कांद्याच्या भावाला देखील आधार मिळेल आणि सरकार असा निर्णय घेण्याची दाट शक्यता व्यक्त केली जाते. पण नेमकं नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर हा निर्णय कधी होतो? हा निर्णय जर लवकर झाला तरच आपला शेतकऱ्यांना चांगला फायदा होऊ शकतो. त्यामुळे सरकारलाही सद्बुद्धी लवकरच येवो अशी अपेक्षा व्यक्त करूयात. नवीन सरकारचं धोरण गव्हाच्या बाबतीत देखील बदलण्याची दाट शक्यता व्यक्त केली जाते, कारण देशातील गव्हाचं उत्पादन यंदा सलग दुसऱ्या वर्षी कमी झालंय. उत्पादन कमी झाल्यामुळं साहजिकच देशातील बाजारामध्ये गव्हाचा पुरवठा कमी दिसतोय. त्यातल्या त्यात सरकारची खरेदी देखील कमी झाली आहे. आता ऐन हंगामामध्ये बाजारात गव्हाची टंचाई काही प्रमाणात जाणवत होती, म्हणजे पुरवठा कमी होता. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये गव्हाची टंचाई म्हणजे गव्हाचा पुरवठा आणखी कमी होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळे गव्हाचे भाव देखील वाढतील आणि सरकारची डोकेदुखी वाढेल असं उद्योगांमधून सांगितलं जाते. आता आपण जर गव्हाचे भाव पाहिले तर गव्हाचे भाव आपल्याला व्हरायटी आणि गुणवत्तेप्रमाणे 2400 पासून 3000 पर्यंत दिसून येत असतात. याही काळामध्ये उद्योगांनी सरकारकडं गहू आयातीवर असलेलं 40% शुल्क कमी करावं आणि गहू आयातीला परवानगी द्यावी अशी मागणी केली जाते. कारण या उद्योगांचं म्हणणं आहे, जर आयात झाली तर देशामध्ये पुरवठा वाढेल आणि गव्हाचे भाव नियंत्रणात येतील. पण इथे एक गोष्ट महत्त्वाची लक्षात घ्यावी लागेल, ती म्हणजे जसं भारत गहू आयात करेल अशी चर्चा सुरू झाली तसं मागच्या 2-3 आठवड्यांपासून आंतरराष्ट्रीय बाजारात देखील गव्हाचे भाव वाढलेले आहेत. आता गव्हाचे भाव वाढल्यानंतर जर भारतानं खरंच आयात खुली केली तर आंतरराष्ट्रीय बाजाराच्या दराला आणखीन फोडणी मिळू शकते, म्हणजेच दर वाढू शकतात. मग नेमका सरकारचा हा जो निर्णय आहे तो खरंच फायदेशीर ठरू शकतो का, हा प्रश्न वेगळा आहे. पण नवीन सरकार गहू आयातीला परवानगी देऊ शकतं अशी शक्यता व्यक्त केली जाते आणि भारत यंदा कमीत कमी 20 ते 30 लाख टन गहू आयात करेल अशी शक्यता देखील व्यक्त केली जाते. आता भारतासारखा गहू निर्यातदार आणि एवढा मोठा देश जर खरंच आयातीमध्ये उतरला तर निश्चितच आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये दरवाढीला आधार मिळेल, यात काही शंका नाही आहे. आता दुसरा महत्त्वाचं धोरण असू शकतं ते म्हणजे तांदूळासंदर्भात. आता आपल्याला माहिती आहे की देशातलं गव्हाबरोबरच तांदळाचं उत्पादन देखील कमी झालेलं आहे. आता तांदळाचं उत्पादन कमी झाल्यामुळं सरकारनं यापूर्वीच आपल्याला माहिती आहे की तुकडा तांदूळ आणि पांढरा तांदळाच्या निर्यातीवर बंदी घातली. त्यातल्या त्यात अर्ध उकडलेल्या तांदळाच्या निर्यातीवर 20% शुल्क देखील लावलेलं आहे. आता भारतानं तांदूळ निर्यातीवर बंधनं आणल्यानंतर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये तांदळाच्या दराला चांगलीच फोडणी मिळाली होती, कारण तांदळाचे भाव गेल्या 15 वर्षातील उच्चांकी पातळीवर पोहोचले होते.
त्यामुळे अनेक देशांनी भारताने निर्यात सुरू करावी अशी मागणी केली होती. आता त्यातल्या त्यात आपल्या देशातील उद्योग आणि निर्यातदार असं सांगतायत की देशामध्ये तांदळाचा पर्याप्त साठा आहे, म्हणजे मागणीप्रमाणे तांदूळ उपलब्ध आहे. त्यामुळे आता सरकारनं पांढऱ्या तांदळाच्या आणि तुकडा तांदळाच्या निर्यातीला परवानगी द्यावी, लागलंच तर काही प्रमाणात निर्यात शुल्क लागू करावं अशी मागणी आता उद्योगातून केली जाते. तसंच आधीपासूनच काही देश भारतानं तांदूळ निर्यात सुरू करावी अशी मागणी करतायत. त्यामुळे नवीन सरकार हा निर्णय घेऊ शकतं अशी दाट शक्यता व्यक्त केली जाते. आता नवीन सरकार साखरेबाबतचं धोरण देखील बदलू शकतं अशी शक्यता व्यक्त केली जाते. आता आपल्याला माहिती आहे की दुष्काळ आणि इतर कारणामुळे देशातील साखर उत्पादन घटलं होतं. त्यामुळे आपल्या सरकारनं चालू हंगामामध्ये साखर निर्यात बंदच केली होती. मागच्या हंगामात आपल्या सरकारनं 60 लाख टन साखर निर्यातीचा कोटा दिला होता. त्याआधीच्या वर्षामध्ये 110 लाख टन साखर निर्यात झाली होती. पण यंदा सरकारनं साखर निर्यातीचा कोटाच दिलेला नाही आहे. आता देशामध्ये मागणीप्रमाणे साखर उपलब्ध असल्याचं व्यापारी आणि कारखान्यांकडून सांगितलं जातं. आता व्यापारी निर्यातदार हे दावा करत असताना सरकार मात्र अजूनही निर्यातीचा कोटा द्यायला तयार नाही आहे. पण नवीन सरकार आल्यानंतर सरकार याबाबत विचार करू शकतं असा दावा केला जातोय. आंतरराष्ट्रीय बाजारात सध्या साखरेचे भाव वाढलेलेच आहेत. आता मागच्या काही दिवसांमध्ये साखरेचे भाव कमी जास्त होतात, भाव कमी देखील झालेला आहे. पण आजही आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भाव चांगला असल्यानं देशातून साखर निर्यात होऊ शकते असला देखील दावा केला जातोय. मका आयातीचा निर्णय होईल अशी देखील शक्यता व्यक्त केली जाते, कारण पोल्ट्री उद्योग आणि इतर उद्योगांकडून मका आयातीला परवानगी द्यावी, म्हणजे GM मका आयातीला परवानगी द्यावी अशी मागणी केली जाते. आता भारतामध्ये GM मका आयातीवर 60% आयात शुल्क आहे आणि त्यावर वेगवेगळे शुल्क जर आपण पाहिले तर जवळपास 65% आयात शुल्क होतं. उद्योगांकडून GM मका आयातीला परवानगी द्यावी अशी मागणी होते आणि त्यासाठी हे जे काय 65% दरम्यान एकूण शुल्क आहे ते माफ करण्याची किंवा रद्द करण्याची मागणी केली जाते. त्यातल्या त्यात असं सांगितलं जातं की सरकार जे काही 60% आयात शुल्क आहे ते शुल्क माफ करेल असा दावा देखील केला जातोय. परंतु भारतामध्ये GM मका लागवडीसाठी परवानगी नाही आहे. मग GM मका आयातीला भारत सरकार पुन्हा एकदा परवानगी देणार का याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून आहे आणि नवीन सरकारच्या काळामध्ये असा निर्णय होऊ शकतो अशी शक्यता व्यक्त केली जाते आणि त्यामागं 2-3 महत्त्वाची कारणं दिली जातात. एक म्हणजे देशातील मका उत्पादन घटलं आणि दुसरीकडं ऊस उत्पादन कमी झाल्यामुळं इथेनॉल उद्योगांकडून मक्याला चांगली मागणी येते. त्यामुळं पोल्ट्री उद्योगाला पुरेसा मका मिळत नाही असा दावा पोल्ट्री उद्योग करतोय. तसंच स्टार्च उद्योगाची मागणी देखील असते. पण आपण हे सगळं जरी पाहिलं आणि जर बाजारातला मक्याचा भाव पाहिला तर उद्योगांच्या हाय जे काही मांडणी आहे किंवा मागणी आहे त्याला पुरेसा आधार मिळत नाही आहे. कारण जर देशामध्ये मक्याची टंचाई उद्योगांच्या म्हणण्याप्रमाणे जर असती तर मक्याचा सरसकट भाव हा आपल्याला 2600 ते 3000 रुपयांच्या दरम्यान दिसला असता असा दावा काही अभ्यासक करतायत. परंतु आपण जर पाहिलं तर देशात मक्याचा सरासरी भाव हा 2100 ते 2200 रुपयांच्या दरम्यान बहुतांश ठिकाणी दिसून येत असतो. मग अशा परिस्थितीमध्ये सरकार उद्योगांच्या म्हणण्याप्रमाणे निर्णय घेणार का याकडे देखील आपल्याला पाहावं लागेल. एकूणच काय तर नवीन सरकार हे आपल्या शेतीमालाच्या संदर्भातली जी काही महत्त्वाची धोरणं आहे त्याकडे कसं पाहतं, कसा निर्णय घेतं याची उत्सुकता आपल्यासोबतच सगळ्या बाजाराला आहे.
सरकार नेमकं पुढच्या काळात काय निर्णय घेईल याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत देतच राहू. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.